माथेरानमध्ये नुकतीच नगरपालिका निवडणूक पार पडली. यावेळी शिवसेनेने चांगलीच बाजी मारली. सेनेचे नेते प्रसाद सावंत हे माथेरानचे खऱ्या अर्थाने किंगमेकर ठरलेत. प्रेरणा प्रसाद सावंत या नगराध्यक्षपदासाठी निवडून आल्यात. माथेरानमध्ये जगभरातील पर्यटक येतो, तर स्थानिक माथेरान नागरिकांसाठी नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचे काय आहे व्हिजन, ऐका. माथेरान माथेरान म्हटलं की थंड हवेचं ठिकाण. आता हे थंड हवेचं ठिकाण मधल्या काही काळात तापलं होतं. ते कशामुळे? ते इथल्या निवडणुकांमुळे. आता इथे निवडणूक पूर्णपणे संपलेली आहे. इथं शिवसेनेची सत्ता आलेली आहे. आपल्यासोबत माथेरानच्या नगराध्यक्ष आहेत, त्या पहिल्यांदाच आपल्याशी बोलणार आहेत. नेमक्या माथेरानच्या विकासाच्या बाबतीत क काय त्यांच्या डोक्यात नेमक्या काय काय कल्पना आहेत त्या आपण जाणून घेऊया. माझ्यासोबतच प्रेरणा सावंत, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया. ताई, मला सांगा, माथेरानचा मुख्य जो आहे तो पर्यटक जो हा बेस आहे. आगामी काळात पर्यटकांना नेमका इथला जो बाहेरून येणारा जो पर्यटक आहे, काय नेमकं तुम्हाला डोक्यात त्याच्यासाठी एक विकास आहे, त्याच्यासाठी काही योजना आहेत नेमक्या?
सप्रेम जय महाराष्ट्र. आणि खरंच तुम्ही इथे आलात त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे की पहिल्यांदाच आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर बोलतो आहोत. तर माथेरान एक खरंच सु सुंदर पर्यटन स्थळ आहे आणि त्याच्या विकासासाठी अशा अनेक योजना आहेत, पण सगळ्या योजना काही बोलून दाखवता येत नाही, कारण शिवसेना असा पक्ष आहे की जो फक्त बोलून दाखवत नाही तर करून दाखवतो. हे आम्हाला प्रत्येक कामातनं सिद्ध करायचं आहे. आणि मेन आकर्षण इथलं आहे ते मिनी ट्रेन आहे. तर मिनी ट्रेन लवकरात लवकर कशी सुरू करता येईल असा पाठपुरावा सुरू आहे आणि तसं आज पण आपलं आहे बातमी आहे की लवकरात लवकर ती सुरू होईल, एक दोन महिन्याच्या आत सुरू होईल ट्रेन. आता तो तर एक प्रश्न आहे सर, त्याच्यासाठी आपला एक तो डी पी प्लॅन आहे, तो जर सरकार मान्य झाला तर त्याच्यातून अनेक समस्या सुटायला मार्ग भेटेल आणि त्याच्याविषयी चर्चा सुरू आहे. असं धुळीचा म्हणजे असा मेन पहिल्यापासून माथेरान असंच आहे, म्हणजे प्रदूषण विरहित क्षेत्र आहे. आणि धुळीचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी एक तात्पुरता उपाय म्हणजे जे जे हॉटेल्स आहेत किंवा दुकान आहेत रोडच्या बाजूला, तर त्यांना आम्ही एक सांगितलेलं आहे की तुम्ही रोज ते पाणी मारत जा रस्त्यावर, जेणेकरून धुळीचा त्रास कमी होईल. आता प्रश्न तर बरेच आहेत, आम्ही आत्ता नवीनच आलेलो आहोत, सगळ्या याच्यावर चर्चा सगळ्या वेगवेगळ्या म्हणजे घोडेवाले आहेत, रिक्षावाले, सगळे चर्चा तर आमची सुरू आहे. त्याच्यावर काही उपाय निघाल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगण्यात येईल. त्याच्यात पण अनेक अडचणी आहेत, म्हणजे काय मानवनिर्मित आहेत, काही प्रशासकीय आहेत, तर ते पण विषय चालू आहे, चर्चा सुरू आहे त्याच्यावर सुद्धा. आणि त्याच्यामुळे काय होईल, आता प तुम्ही बोलता की पॉईंट्सवर जे आहेत टॉयलेट्स नाही आहेत पर्यटकांना, ते करता येतील. दुसरं ते ड्रेनेजची भरपूर समस्या आहे, ते पण करता येईल. आणखीन धुळीचं जे आहे, आणि त्याच्यानंतर इथे काय हेरिटेज असल्यामुळे काहीच म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा जास्त करता येत नाही, तर त्याच्यातून काहीतरी त्यातून मार्ग निघेल असं वाटतं. त्यातून तिथे महिला डॉक्टरांचा प्रश्न आहेच मेन, आणि बाकी पण दुसरे M B B S doctor नाहीत, तर तीसुद्धा चर्चा चालू आहे.
आणि आत्ता सत्तेत आम्ही नुकतेच आलो आहोत. आमचे सगळ्या बाजूने प्रयत्न सुरू आहेत आणि मी तेच म्हटलं की आम्ही फक्त म्हणजे बोलून असं काही दाखवणार नाही. आम्ही प्रयत्न सुरू आहेत आणि ते काम केल्यानंतर तुम्हाला ते नक्कीच कळेल. एक सगळ्यात आधी म्हणजे महिलांना कुठेतरी माणसं कमी समजतात की महिला आहे मग ती काय फक्त घरातलं कामं करेल, बाहेरचं काय करेल असं समजतात. ती गोष्ट एक चुकीची आहे. आणि यावेळेस जो सरकारने निर्णय घेतला की महिला आरक्षणाचा, तो एक प्रकारे ज्या म्हणजे पॉलिटिक्समध्ये जो भ्रष्टाचार वाढलेला होता त्याच्यावर नक्की आळा बसणार आहे हे तर कन्फर्म आहे. कारण कसं आहे, जेव्हा वाईट शक्तींचा संचार वाढतो तेव्हा ह्या आधीसुद्धा आदिशक्तीने अवतार घेतलेला आहे, तर सगळ्या स्त्रिया आदिशक्तीचं रूप आहे आणि त्यांना कसं पुढे काढता येईल की बचत गटाचा मार्ग आहे, स्वावलंबी करून आपल्याला कसं पुढे जाता येईल हे आम्ही योजलेलं आहे. एस टी पी प्लॅनविषयी मी आत्ता मगाशी पण बोलले की ते पण आमची चर्चा सुरू आहे आणि हॉटेलवाल्यांना पण सुद्धा सांगितलेलं. आता एक दोन दिवसापूर्वी पण प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगितलेलं की कचरा इकडे तिकडे फेकू नका, आपली गाडी असते, माणसं असतात कचऱ्याची, म्हणजे गाडी अगदी चालवण्याची नाही, कचऱ्याची, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना सहकार्य करा नगरपालिकेला. हे असं चालू असतं, चर्चा तर चालू असतात. मेन इथे आपली ट्रेन आहे ती लवकरात लवकर सुरू केलेली पाहिजे. आणि दुसरं आपलं माथेरानचं सुशोभीकरण आहे, तो डी पी प्लॅन हे झाल्यानंतर आपल्या त्यातनं बरेच प्रश्न सुटणार आहेत, त्याच्यामध्ये मार्ग मिळणार आहेत आपल्याला. तर ते जास्तीत जास्त माथेरान एक जगाच्या नकाशावर सुंदर पर्यटन स्थळ ठळकपणे मिळवण्यात आम्हाला सहकार्य करावं. विरोधक जरी असले तरी ते माथेरानचेच आहेत आणि माथेरानच्या विकासात त्यांचं सहकार्य लाभलं तर चांगलंच आहे. आणि कुठेही आम्ही त्यांना विरोधक आहोत किंवा ते वेगळे आहेत असं जाणवू देणार नाही. आम्ही आमच्याकडनं त्यांना सहकार्य करणार, त्यांचं सहकार्य अपेक्षित आहेच.
तर ह्या होत्या अ, माथेरानच्या नगराध्यक्ष प्रेरणा सावंत यांनी सांगितलं की इथला विकास हाच माझा अजेंडा आहे आणि विरोधक जरी असले तर ते माथेरानचे नागरिक आहेत, आमचे मित्रच आहेत आणि विकास हाच आमचा अजेंडा जाईल.